नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पाहतोय पुन्हा एक नवीन जाहिरात, कृषि और किसान कल्याण मंत्रालय भरती. तर इथं बघा, सॅलरी सदुसष्ट हजार सातशे ते दोन लाख आठ हजार सातशे पर्यंत तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. आणि ही जी सॅलरी मिळणार आहे त्याच्याकरता काय क्वालिफिकेशन हवं आहे, कोणतं पद आहे आणि सर्व काही डिटेल्स माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका पशुवैद्यकीय सेवा अंतर्गत नेरूळ येथील पशुवैद्यकीय रुग्णालयाकरता पशुवैद्यकीय अधिकारी व इतर पदांकरता मासिक ठोक मानधनावरती सहा महिन्यांच्या कालावधीकरता ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये पद भरायची आहेत. त्याच्यामध्ये बघा, जॉईंट डायरेक्टर एक्सटेन्शन एक पद आहे, जॉईंट डायरेक्टर फार्म इन्फॉर्मेशन एक पद आहे आणि या दोन्ही पदांकरता पेमेंट बघा सदुसष्ट हजार सातशे बेसिक म्हणजे दोन लाख आठ हजार सातशे हे तुम्हाला वेतन मिळेल. त्याच्यामध्ये बघा तुम्हाला क्वालिफिकेशन आणि डिटेल्स तुम्हाला इथे दिलेले आहेत. तर बघा, पहिले जे पोस्ट आहे जॉईंट डायरेक्टर एक्सटेन्शन, इथं एक जागा आहे. त्याच्यामध्ये रिक्रुटमेंट जे आहे ते डेप्युटेशन होणार आहे, include short short term contract. Eligibility बघा काय आहे, officer under central government or state government or union territories or public sector or semi government. ह्याच्यामध्ये आपल्याला अनुभव असणं गरजेचं आहे. इथं five year regular service in grade rendered after appointment हे यांनी बघा पूर्णपणे ही जी जाहिरात आहे ही जाहिरात जे आता सध्या कोणी officer central government, state government किंवा युनियन टेरिटरीजमध्ये जे काम करतायत पब्लिक सेक्टरमध्ये त्यांच्याकरता ही जाहिरात त्यांनी दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरे जे पद आहे ते जॉईंट डायरेक्टर फार्म इन्फॉर्मेशन याच्याकरता सुद्धा तुम्हाला इलिजिबिलिटी इथं दिलेली आहे, ती सुद्धा आपण व्यवस्थित बघून घ्या. इसेन्शियल क्वालिफिकेशन यांनी सांगितलेलं आहे या पदाला master degree in agriculture or agricultural extension from recognised university public institute, five year experience in agricultural extension including farm communication, पाच वर्षाचा अनुभव तुम्हाला असणं गरजेचं आहे. याशिवाय तुम्हाला या पदाला अप्लाय करण्याकरता तुम्ही ऑफिसर हे सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंट किंवा पब्लिक सेक्टरमध्ये असणं तुम्हाला गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त बघा टोटल दोन वॅकन्सी आहेत. वयाची मर्यादा not exceeding fifty six years as on the closing date of receipt of application. अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे. याशिवाय अर्ज दाखल करण्याचा पत्ता हा सुद्धा यांनी दिलेला आहे. या संदर्भातली ही जी मूळ जाहिरात आहे ती आपण व्यवस्थित वाचून घ्या आणि मग त्यानंतरच आपण अप्लाय करा. प्रत्येक गोष्ट आपल्याला आपण नेहमीच सांगत असतो की या ऑफिशियल वेबसाईट ज्या आहेत गव्हर्नमेंटच्या agri welfare dot G O V dot in he official website आहे, त्याच्यावरून ही जाहिरात आपल्याला डाउनलोड करता येईल. तसेच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही मूळ जाहिरात आहे ती दिलेली आहे, ती व्यवस्थित वाचा. आपण शॉर्टमध्ये या जाहिराती सांगत असतो. तर आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा naukari jahirat कट्टा. धन्यवाद.